न करता मी या ठिकाणी विनंती करतो, या कार्यक्रमाला वेळोवेळी ज्यांचं मोलाचं मार्गदर्शन असतं, मोलाचं सहकार्य असतं, असं मच्छीमार नेते सन्माननीय तांडेल साहेबांना विनंती करतोय की या शुभप्रसंगी आपण उपस्थित करावे.
भाग्यविधाते सन्माननीय नारायणजी राणे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त हा दशावतार नाट्य महोत्सव. दशावताराची सुरुवात करताना सुद्धा गणेश स्तवनाने केली जाते. त्या गजाननाला वंदन करून श्रीदेवी माऊलीसमोर नतमस्तक होऊन या कार्यक्रमासाठी या ज्या रेडी गावामधनं दशावताराचा उगम झाला, जे उगमस्थान मानलं जातं आणि आदरणीय ज्यांचं नाव घेतलं जातं कैलासवासी बाली मास्तर, आणि त्याच्यानंतर त्यांनी चालवलेली कला पुढे नेण्याचं काम ज्यांनी जोमाने करीत आहेत ते या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिले जयसिंग राणे, या गावचे प्रथम नागरिक रामसिंग राणे, पोलीस पाटील, आरोली गावचे प्रथम नागरिक समीर कांबळी आणि आजच्या या महान व्यक्तीच्या वाढदिवसा दिवशीच ज्यांचा वाढदिवस आज आहे असं आम्हाला समजलं गेलं, ते आमच्या नागोबा मॅडम, त्यांना सुद्धा आम्ही वाढदिवसाच्या आधी मनपूर्वक शुभेच्छा देतो. उपस्थित सर्व व्यासपीठावरील मान्यवर, पत्रकार बंधू आणि समोर बसलेले सर्व सर्व नाट्यरसिक, करायचं ते दणक्यात ही भावना आपण मनात ठेवून ज्यांनी गेली 4 वर्ष मित्रमंडळ म्हणून ज्यांनी नाव दिलं असेल तरी सुद्धा या सर्व कार्यक्रमाचे सर्वेसर्वा प्रितेशी राऊत यांनी 4 वर्षापूर्वी ही सुरुवात केली. मगाशी कोणतरी म्हटलं की एखादा दशावतार नाट्यप्रयोग करताना किती कठीण परिस्थितीतून जावं लागतं आणि सतत 4 वर्ष आणि त्याच्यानंतर सुद्धा ही संकल्पना तशी सुरू ठेवायचं, ज्यांच्या मनोमन ज्यांनी भावना व्यक्त केल्या ते आमचे मित्र प्रितेशी राऊत. आणि ह्या सगळ्या मित्रमंडळाच्या कार्यात आणि हे महत्त्वाचं म्हणजे या कार्यक्रमाची सांगता ज्यांचं नाव घेतल्याशिवाय होऊ शकत नाही. अर्थात मित्रमंडळ म्हटल्यानंतर अनेक जणांचा हातभार त्या कार्यक्रमाला लागत असतो, पण तरी सुद्धा काही वाखाणणारे व्यक्ती असतात जे आपल्या कार्याने नेहमीच सदोदित लोकांच्या मनात एक वेगळं स्थान निर्माण करतात ते आमचे मित्र अण्णा गडेकर. खूप मेहनत घेतली, खूप मेहनत घेत आहेत. कधी कसलाही कार्यक्रम असो, मला वाटतं परवा भाजपच्या काहीतरी स्थापना दिनी दिवशी महिलांचं काहीतरी नाट्य महोत्सव काहीतरी 8 मार्च, हा महिला दिन, 8 मार्च महिला दिनाला महिलांनी एक असंच दशावतार नाट्य एक सादरीकरण केलं होतं एखाद्या छोट्या म्हणजे एकांकी पद्धतीनं. आणि त्यावेळी सुद्धा अण्णा गडेकरांचं नाव त्यांच्या मुखे मला वाटतं सतत 4-5 वेळा अण्णा गडेकरांचं नाव घेतलं गेलं. म्हणजे खऱ्या अर्थाने दशावतार कला आहे याचा प्रचार आणि प्रसार अशा व्यक्तीमार्फत होतो. कलाकार हे कलाकारच असतात शेवटी, म्हणून त्यांचं नाव मुद्दाम म्हणून मी घेतलंय. अर्थात या नाट्य महोत्सवाला अन्य त्यांचे प्रितेशरावचे जे सहकारी आहेत त्यांचं सुद्धा योगदान फार मोठं आहे. मगाशी प्रितेशराव बोलताना म्हणाले की या जागेला वेगळं एक महत्व म्हणण्यापेक्षा रंगदेवता या जागेमध्ये आहे. मी तर म्हणेन असं नाही, प्रितेशराव आपण आणि रामसिंग राणे म्हणजे भाई राणे यांनी जे जे उपक्रम ज्या ज्या ठिकाणी घेतले त्या त्या जागेचं नाव तुम्ही त्या त्या उपक्रमांना पुढे आणलं. मला वाटतं आत्ताच एक 15-20 दिवसापूर्वी किंवा एक महिन्याच्या दरम्यान, त्याच्यापूर्वी क्रिकेट स्पर्धा इथे घेतली जायची बाजूच्या मैदानावरती. यावर्षी ते मैदान बदललं गेलं आणि यशवंतगडाच्या बाजूलाच त्या मैदानावरती क्रिकेट स्पर्धा झाली. भव्य दिव्य नीटनेटकं आयोजन आणि वेगळ्या लोकांच्या मनात स्थान करणार अशा प्रकारची क्रिकेट स्पर्धा झाली. राणेसाहेबांचा हा वाढदिवस 1995 1985 सालापासून या माणसाने राजकारणामध्ये खऱ्या अर्थाने प्रवेश केला. सुरुवातीला शाखा प्रमुख, नंतर नगरसेवक आणि या कोकण भूमीमध्ये म्हणजे आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये त्याचं पदार्पण झालं 1990मध्ये. विकास आणि आर्थिक स्तोत्र हे कसं असतं याची एक झलक त्यांनी 90 पासून सुरुवात करता करता करताना एवढी त्यांची व्याप्ती वाढत गेली की बघता बघता त्यांनी लोकसभा, राज्यसभा, विधानसभा, विधान परिषद चारही सभागृहामध्ये त्यांनी कोकणचं नाव, आपल्या जिल्ह्याचं नाव पुढे आणलं. अनेकविध पदभूषित असताना अगदी शाखा प्रमुख, नगरसेवक आणि त्याच्यानंतर आमदार, आज खासदार, मंत्री, मुख्यमंत्री ही सगळी पदं भूषवित असताना त्यांनी कधीही कोकणपासून आपलं लक्ष विचलित केलं नाही आणि कोकणामध्ये त्यांनी एक एक अशी नरत्न तयार केली.
त्यातली ही दोन रत्न प्रितेश राऊळ आणि रामसिंग राणे. परमेश्वराने सुद्धा या रेडी गावच्या देवताने सुद्धा रामसिंग राणेच्या कार्याची दखल घेऊन आता त्यांची तिसऱ्यांदा, म्हणजे आपण ह्याडे म्हणतो त्यामध्ये तिसऱ्यांदा सरपंच पदाकडे त्यांची वाटचाल चालू आहे. आत्ता मला वाटतं अगदी म्हणजे ओपनमध्ये झाले. गेल्या वेळच्या तुम्हाला मला वाटतं 11 जण विरोधक होते, कदाचित यावेळी 21 जण विरोधक होतील, काळजी करण्याचे कारण नाही. तुमच्या कामाचा एवढा धडाका आणि आवाका आहे की तुम्ही तिसऱ्या वेळी सरपंचपदी विराजमान होणार आहे. आणि हा दादांच्या वाढदिवसा दिवशी तुम्हाला आम्ही सर्वजण शुभाशीष देत आहोत. प्रितेशरावांच्या कामाचं मी मोजमाप काय करू? ज्यांचा आज वाढदिवस आपण साजरा करतोय ते नारायण असू दे, निलेश साहेब असू दे किंवा नितेश साहेब असू दे, आता नितेश साहेब मंत्री आहेत. या माऊली मंदिरच्या सुशोभीकरणासाठी त्याने जो ध्यास घेतला आणि पूर्णत्वास गेल्यानंतर गेल्या वेळच्या या कार्यक्रमाला निलेश राणे साहेबांनी सुद्धा त्यांचं खूप आणि खूप कौतुक केलं. 5 कोटीचा निधी एका वेळेला एका कामात 5 कोटीचा निधी आणणं आणि ते पूर्णत्वास नेणं तेवढी सोपी गोष्ट नसते. त्याने ते काम करून दाखवले आणि आज त्यांनी तो ध्यास घेतलाय, रेडी आणि शिरोडा गावात जोडणारा झुलता पूल करून घ्यावा आणि तो सुद्धा त्यांचा पूर्णत्वास निश्चितपणे जाणार आहे, निश्चितपणे. निलेश राणे साहेबांकडे त्याने कधी कुठचाही शब्द टाकू दे, त्याने तो कधीही त्यांचा नाकारला नाही. आणि ही अर्थात काहींचं दूरदृष्टी असते, का काहींचा योगायोग असतो. प्रितेश राऊळ ज्यावेळी जिल्हा परिषदमध्ये निवडून आल्यानंतर आपल्या सर्वांना ते आजही ते आठवण आम्हाला होतं, प्रकर्षाने ते आठवण होतं. नारायण साहेब जे मुख्यमंत्री झाले त्यांना अल्पावधी ते मुख्यमंत्र्याची वेळ मिळाली 6 महिन्याचे, पण त्यावेळी त्यांचा जो रॅली म्हणजे त्यांची जी मिरवणूक काढली होती खारेपाटणपासून, त्यानंतर जिल्ह्यामध्ये झालेली मिरवणूक प्रितेश राऊळ यांची दुसऱ्याच वेळी आपण बघितली. जिल्हा परिषदचं आरोग्य शिक्षण सभापती झाल्याच्या नंतर त्यांची मिरवणूक जी काढली गेली ती अगदी शिरोड्याच्या वेशीपासनं या रेडीच्या वेशीपर्यंत, त्याच्यात महत्त्वाचं सगळी तरुणाई होती. मी या निमित्ताने आपण सगळ्यांची विनंती करेन की परमेश्वराने ही दोन रत्न दिलेत आपल्याकडे, प्रितेशराव आणि रामसिंग म्हणजे भाई राणे यांची साथ कधी सोडू नका, कधीही सोडू नका. निस्वार्थीपणे काम करणारी ही माणसं कधीही त्यांचे स्वार्थ बघितला नाही. आता माझ्या समोर मी म्हणाल की रात्री बिरात्री कधी होय, सकाळी सूर्योदयापासून दुसऱ्या दिवसा सूर्योदय होईपर्यंत केव्हा या जोडगोळीला तुम्ही आवाज द्या, फक्त इथे असणं ते आवश्यक आहे. नेहमी तुमच्याकडे धावून येतात. अनेक वर्षात ते उपक्रम राबवत असतात, ते आरोग्य शिबिर असू दे, फळ वाटप असू दे, रुग्णालयात फळ वाटप असू दे, कितीतरी कार्यक्रम हे लोक घेत आहेत आणि घेत असतात.
ही जी कामं करत आहेत त्यांची पाठराखण करणं एवढंच फक्त आपल्या हाती असतं. 4 वर्षापूर्वी नारायणाच्या वाढदिवसाच्या निमित्ताने त्याने अनेकविध उपक्रम राबवले होते आणि सहजपणे बोलता बोलता असं कुठेतरी असा विषय निघाला की यावर्षी आपण नवीन काहीतरी करूया आणि त्याच्यातनं या नाट्य महोत्सवाचा जन्म झाला. त्याने त्यावेळी सांगितलं की वेगळी काहीतरी करण्यापेक्षा आपल्या या गावातनं दशावतारी कलेचं उगमस्थान तालुक्यातलं मानलं जातं. मी या दशावतारी कलाकार आपल्याकडे आहेत त्यांच्याशी मी बोलतो आणि आपण दशावतारी नाट्य महोत्सवाला सुरुवात करूया. आणि तोच तो पहिला पाया सुरू झाला. तो आता पुढे पुढे एक छोटं रोपटं आणि त्याचं आता हे वटवृक्षात रूपांतर होत आहे. मग अशी ते प्रदीपराव आपण म्हणाला की 4 वर्षानंतर आपण थकला नाही की तरुण पिढीला नवीन युवाला तुम्ही आवाहन करताय की ही स्पर्धा तुम्ही पुढे चालू ठेवा का, असं नाही. तुमचं योगदान जे आहे ते तुमचा आशीर्वाद राहिलाच पाहिजे, तरच ही स्पर्धा किंवा असे कार्यक्रम पुढे अशाच प्रकारे नेटाने चालू राहतील. आणि जोपर्यंत राणे कुटुंबाचे आशीर्वाद तुमच्या मागे आहे, पक्ष म्हणू नका, राजकारण म्हणू नका, जोपर्यंत राणेसाहेबांचे कुटुंबाचे आशीर्वाद तुमच्या मागे आहे तोपर्यंत तुम्हाला कशाची कमतरता पडणार नाही. कुठे तुम्ही जिथे हात लावा तिथे सोनं होणार आहे, अर्थात शब्दरूपी सोनं, खऱ्या अर्थाचं नव्हे. आणि तुम्ही या रेडी गावचे आधार आहात, तुम्ही आणि भाई राणे या गावचे आधार आहात, आधारस्तंभ आहात. तुम्हाला दीपगृहाप्रमाणे फक्त मार्ग दाखवण्याचं काम तुम्हाला करायचं आहे. ही जी समोरची सगळी मंडळी आहेत, इथले जे ग्रामस्थ आहेत, इथले रहिवासी आहेत, हे तुम्ही दाखवलेल्या मार्गावर मार्गक्रमण करणारे आहेत. त्यांना मोलाची साथ तुमच्याकडनं मिळत राहो अशा प्रकारची मी या गणपती आणि माऊली आणि इथला स्थळदेव जो ब्राह्मण त्यांच्या चरणी मी मनोमन विनंती करतो. सन्मान्य राणेसाहेब यांना दीर्घायुष्य लाभ आणि निरोगी आयुष्य लाभो असे आपल्या वती सर्वांच्या वतीनं मी परमेश्वराचरणी विनंती करतो. आणि पुन्हा एकदा तिसऱ्यांदा होणाऱ्या सरपंच या गावच्या प्रथम नागरिकांना मी त्यांना सुद्धा त्यांच्या भावी वाटचालीमध्ये चांगला मार्ग मिळत जावो, त्यांच्याकडे जे आहे ते गुण आणि त्यांच्याकडे काम करण्याची जी आहे ती ताकद ती वृद्धिगत व्हावं अशा प्रकारची या देवतांच्या समोर विनंती करतो. मी इथे थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद तांडेल सर. नुकतेच या.